ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजां मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंखे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. सद्गुरूंच्या महिमा मंडित करण्याकरता मी हे चॅनल सुरू केलेलं आहे आणि असंख्य भक्तांनी जे काही अनुभव लिहून ठेवले ते मी त्यांच्या गुणवैशिष्ट्याप्रमाणे आपल्याला सांगत आहे. गत व्हिडिओत मी एक नगरातील एक ज्येष्ठ आणि जाणते भक्त श्रीकांत निसळ यांच्याबद्दल बोललो होतो. त्यांनी एक कुठेतरी बोल बोलणं झालं होतं त्यांचं आणि त्याचा व्हिडिओ सोहम सोहम या नावाने यूट्यूबवर पाच वर्षापूर्वी अपलोड केला होता आणि त्यातला एक मी अनुभव गत व्हिडिओत आपण सांगितला की माझे गुरुदेव कसे भक्ताभिमानी आहेत. आज या श्रीकांत निसळ निसळ यांचाच मला दुसरा अनुभव आपल्याला त्याच व्हिडिओमधनं सांग त्याच व्हिडिओमधला कंटेंट सांगायचे आहे. गत व्हिडिओत मी आपल्याला तो जो व्हिडिओ आहे श्रीकांत निसळ प्रत्यक्ष बोलले त्याची लिंक आपल्याला दिलेली आहे आणि माझी आपल्याला परत एकदा विनंती आहे की आपण सर्वांनी तो व्हिडिओ जरूर ऐकावा, ऐकण्यासारखाच आहे. त्या ठिकाणी श्रीकांत निसळांचा जो दुसरा अनुभव आहे तो जो आहे तो ही जी गुरुपरंपरा आहे याच्यातले जे सद्गुरू असतात, श्रीगुरू असतात, आपण त्यांना श्रीगुरू म्हणतो काय, आणि श्रीगुरु पदावर विराजमान झालेले असतात. हे सर्व एकच आहे, त्याच्यामध्ये कुठेही भिन्नता नाही. दत्तात्रयांची जी परंपरा श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्रामृतात सांगितलेली आहे त्याप्रमाणे या ठिकाणी त्यांनी सांगितले अनघदेव आणि अनघादेवी हे मूळ आहेत. त्यातनं पुढे ब्रह्मा विष्णू महेश तयार झाले. त्यातनं पुढे दत्तात्रय, दत्तात्रयाच्या नंतर श्रीपाद श्रीवल्लभ, श्रीमद नरसिंह महाराज, श्रीमद टेंबेस्वामी, स्वामी समर्थ असतील, आमचे गुरुदेव आहेत. तर एकदा हे गुरु हे तत्व आहे, आमच्या गुरुदेव सांगितले बरं, गुरु हे तत्व आहे. त्या गुरु पदावर ही सर्व साक्षात्कारी मंडळी विराजमान होत असतात आणि आपल्या भक्तांना अडचणीमध्ये मदत करत असतात, आध्यात्मिक क्षेत्रात मार्गदर्शन करत असतात आणि सगळं परंपरेनुसार झाले. गुरुपरंपरेत आद्य गुरु हे शिवशंकर आहेत हे आम्ही मागे तुम्हाला सांगितलेलंच आहे. त्या ठिकाणी मी आज श्रीकांत निसळ यांच्या अनुभवावरनं गुरुस्वरूप ओळखावे या विषयाचा तो मी तुम्हाला अनुभव कथन करणार आहे. मी गत व्हिडिओत असं म्हटलं होतं की श्रीकांत निसळ हे त्या गंडकी पाषाण आणण्याकरता त्या हिमालयाच्या क्षेत्रात गेलेले होते आणि त्यांनी तो पाषाण आणला. त्यांनी एक मूर् त्यातनं गुरुदेवांनी मूर्ती, श्री विष्णूंची मूर्ती घडवून घेतली होती आणि काही कारणामुळे ती मूर्ती भुंगली आणि गुरुदेवांना फार त्याचं वाईट वाटलं आणि श्रीकांत निसळला बोलू कसं असं त्यांना वाटायला लागलं होतं. मी गेले गतवेळी सांगितलं. तर श्रीकांत निसळ यांनी हे सगळं ऐकलं होतं, ते मी आता परत ते रिपीट करत नाही. पण त्याच्यानंतर एक दिवस श्रीकांत निसळ यांनी विचारलं की गंडकी पाषाण आपल्याला तिकडून आणायचा होता, तर हे काम आपण मलाच का सांगितलं, माझ्याचकडनं का करून घेतलं, असं मला म्हणे प्रश्न पडला आहे. कारण म्हणजे आपल्या देवस्थानमध्ये अनेक नामवंत भक्त आहेत, अनेक भक्तांना काही ना काहीतरी सेवा करायची इच्छा असते, पण त्यापैकी आपण माझी निवड केली तर याचं काय कारण होतं? तर त्या ह्याच्यात सद्गुरूंनी त्यांना जे सांगितलं ते फार महत्त्वाचं आहे. ते म्हणले, अरे श्रीकांत, तू आज माझ्याकडे आलेला आहेस, ते काही फुकट आलायस का? अजिबात नाही. तर तू आलायस त्याचं कारण तुझी जी पूर्व परंपरा आहे, पूर्वजन्मातली परंपरा आहे, पूर्वजन्मातली परंपरा आहे ती टेंबे स्वामींची आहे. आता याचा अर्थ उलगडून मी आपल्याला सांगतो की गतजन्मात श्रीकांत निसळ हे गतजन्मात टेंबे स्वामींचे शिष्य होते आणि टेंबे स्वामींचे शिष्य असल्यामुळे या सद्गुरू परंपरेत बऱ्याच वेळा भक्त विचारतात की आता आपली परत भेट कधी होईल, तेव्हा असे जे जाणकार ज्ञानी सद्गुरू असतात ते सांगतात अमक्या वेळेस होईल, तमक्या वेळेस, म्हणजे पुढच्या जन्मातच, ते काय लगेच या जन्मात ते भेट झालेली, पुढच्या जन्मात कधी होईल, कुठे होईल हे या मार्गात सांगितलं जातं. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की तुला जे गतजन्मात तू टेंबे स्वामींचा जो शिष्य होता त्या टेंबे स्वामींच्या कृपेमुळे तू या ठिकाणी आलेला आहे आणि त्यामुळे तुला या चरणांचा आधार मिळाला आहे.
आणि म्हणे टेंबे स्वामींच्या काहीतरी त्यांनी जे चातुर्मास केले ते त्यातले एक दोन चातुर्मासाचा हिशोबच लागत नव्हता आणि तो बहुतेक त्यांनी हिमालयात कुठेतरी केला होता आणि म्हणून मी तुला त्या ठिकाणी पाठवलेलं आहे. म्हणजे आणि ही टेंबे स्वामींची पण इच्छा आहे. टेंबे स्वामींनी पण मला सांगितलं, बघा ही कशी परंपरा आहे काय आहे. टेंबे स्वामी अठराव्या शतकात होऊन गेलेले आहेत आणि <clears throat> टेंबे स्वामींचा जी परंपरा आहे ती श्रीमद नरसिंह महाराजांचीच आहे. श्रीमद नरसिंह महाराजांनी त्यांना अनुग्रहित केलेलं होतं. त्यामुळे आता हे अनुग्रहित होणं वगैरे हे आपल्या सगळ्या तुमच्या आणि माझ्या गोष्टी आहेत. ही जे म्हण विभूती आहे या जन्माला आलेल्या असतात. टेंबे स्वामींचा देखील त्यांना जन्म त्याच करता झाला. फक्त ऋणानुबंध असल्यामुळे त्यांना त्या ठिकाणी विवाह करावा लागलेला होता आणि मूल मुलगा पितृऋणातनं उत्तीर्ण झाल्यावर संन्यास घ्यायला सांगितला होता. हे असे सगळे असतं. म्हणजे मुळात टेंबे स्वामी हे काही दुसरे तिसरे कोण नाहीत, तेही स्वामी नरसिंह महाराजांचे भक्त आहेत. म्हणजे स्वामी नरसिंह महाराजांच्यातला जो काही आत्मतत्व आहे ते टेंबे स्वामींच्यात आहे. टेंबे स्वामींच्यात जे आत्मतत्व आहे तेच आत्मतत्व तेच आत्मतत्व तेच आत्मतत्व हे आमच्या सद्गुरूमध्ये, कारण आमच्या सद्गुरूंनाही नरसिंह महाराजांनीच साक्षात्कार दिलेला आहे. म्हणजे शेवटी हे गुरुस्वरूप एकच आहे, यात कुठेही भिन्नता नाही. त्यामुळे गुरुदेवांनी त्यांना सांगितलं की हे काम मी तुझ्याकडे सोपवलं, हे काम मी तुझ्याकडे सोपवलेलं आहे. तर हे असं असल्यामुळे असं असल्यामुळे काय हे त्यांनी सांगितलं. आणि आता पुढं पुढेही एक त्यांना अनुभव आलेला आहे. तो अनुभव फार बोलका आहे. तो काय अनुभव आहे तर या श्रीकांत निसळ यांच्या घराण्यात एक निसळ शास्त्री नावाचे विद्वान पंडित होते आणि ते भागवतावर बोलायचे, भागवत सांगायचे लोकांना. भागवत हा अत्यंत परमेश्वराची स्तुती असणारा लेख आहे, पुस्त कथा आहे. आणि त्यामुळे भगवान विष्णू, भगवान श्रीकृष्ण हे संतुष्ट होतात असे म्हटलं. तर त्याप्रमाणे ते करत होते. आणि सद्गुरूंनाही त्या निसळ शास्त्रींच्याबद्दल फार आदर होता.
एक दिवशी सद्गुरू संध्याकाळच्या वेळेस फिरायला जायचे. त्यावेळेस ते कुठल्या तरी समोर दिसणाऱ्या एखाद्या त्यांच्या परिचित असणाऱ्या भक्ताला आपल्याबरोबर घेऊन जायचे आणि मग एक तासभर सद्गुरूंशी संवाद साधता यायचा. तर त्या दिवशी श्रीकांत निसळ त्यांना समोर दिसले आणि म्हणले, श्रीकांत चल माझ्यावर. तर काय श्रीकांतराव बसले त्या सद्गुरूंच्या समवेत त्या गाडीमध्ये. आणि हा असा योग बऱ्याच लोकांना आला आहे, मी पण काही वेळेस गेलेलो आहे. आणि पण त्यावेळेस आपल्याला मुक्त संवाद साधता येतो. त्यावेळेस तो निसळ शास्त्रीचा एक विषय त्या ठिकाणी निघाला आणि ते भागवतावर बोलतात वगैरे हे सांगितलं. आणि मग सद्गुरू बोलता बोलता त्यांना बोलून गेले, अरे श्रीकांत, तू पण पुढे भागवत सांगणारच आहेस की, तू पण पुढे भागवत सांगणारच आहे. आता काय झालंय, श्रीकांत निसळ हे बऱ्याच लहान वयातच आलेले होते इकडं, म्हणजे अगदी मोठं कॉलेज वगैरे असं ते यायला लागले आणि त्यांच्या घरातल्या परंपरेमुळे ते आले इकडं. आल्यानंतर गुरुचरणाशी स्थिर झाले. त्यामुळे त्यांनी या दत्तभक्तीत तन्मय होऊन गेलेले होते. मग श्री गुरुचरित्र पारायण करायचं, इतर काही गोष्टी बघायच्या, ही त्यांची उपासना होती म्हणा, त्याप्रमाणे त्यांचं चाललं होतं. आणि एकदम गुरुदेव त्यांना म्हणाले, तू पण भागवत सांगणारच असेल पुढे. आणि मग त्यांचा त्याच्यावर विश्वास बसेना. ते म्हणले, गुरुचरित्राबद्दल बोलले असते, दत्तात्रयांच्याबद्दल काही बोलले असते तर मला ते पटलं असतं, पण मला काही पटलं नाही म्हणे. बोलले गुरुदेव. खरंय, गुरुदेवांचं बोलणं हे चटकन न समजण्यासारखंच असतं. आणि मग तो विषय तिथे झाला, त्या फिरण्यापुरता झाला. मग यांनी लक्षात ठेवलं होतं हा भाग वेगळा आहे, पण त्यांना काही त्याच्यावर विश्वास नव्हता. पण भक्तांना मी अवश्य सांगेन, गुरुवाक्य हे कधीच असत्य होत नाही अशी आम्हा सगळ्यांना अनुभव आलेला आहे. गुरुवाक्यावर आपल्याला विश्वास ठेवाच लागतो. अर्थात तो पुढे आपल्याला जेव्हा अनुभूती येते तेव्हाच विश्वास बसतो. पण मग पुढे काय झालं की ते जे निसळ शास्त्री होते ते वृद्धाप्यामुळे आजारी पडले होते. मग त्यांनी जे त्यांची भागवताचं जे काही ग्रंथ वगैरे होता तो सगळा ग्रंथ एक दिवशी श्रीकांत निसळ यांच्या श्वसुरांकडे देऊन टाकला. म्हणजे आता काही मला जमणार नाही, राहू दे तुझ्याकडे पोथी. आणि मग या श्रीकांत निसळ यांच्या श्वसुरांनी तो ग्रंथ त्यांच्या निधनापूर्वी महिना दोन महिने श्रीकांत निसळ यांना दिला. अशा तऱ्हेने ते भागवताचे ग्रंथ श्रीकांत निसळ यांच्याकडे आला. बरं, आला तर आला, ते काय म्हणले, ठीक आहे बुवा, आलाय, ठेवू आपण. म्हणून त्यांनी त्या तिथं काही पोथ्या वगैरे ठेवल्या होत्या, त्यांनी तो बांधून व्यवस्थित ठेवून दिला, आदराने ठेवून दिला. आणि पुढे असेच दिवस गेले, सद्गुरूंचाही देह ठेवला सद्गुरूंनी. त्यानंतर जळगाव सत्संग मंडळातले काही कार्यकर्ते नगरला आले आणि त्यांनी श्रीकांत निसळांना विचारलं की म्हणले, अहो आम्ही बऱ्याच वेळा भागवत करायचं ठरवतोय, पण भागवतकार ज्यांना आम्ही नियोजित करतो ते बरंच आधी करावं लागतं आणि ते बरेच बिझी असतात हे लोक. पण म्हणे असं होतं आहे की आम्ही काहीतरी ठरवतो आणि मग नंतर दोन चार महिन्यात त्यांच्यात आमच्यात काहीतरी वादच निर्माण होतो आणि मग ते येत नाही. तेव्हा असं दोनदा तीनदा झाले, तर काय करावं? ते श्रीकांत निसळ त्यांना म्हणाले की काय हरकत नाही, मी कोणतरी चांगला भागवतकार आहे का बघतो. तर ते त्यांना म्हणाले की दुसरं कशाला बघताय, तुम्हीच सांगा की भागवत. कोणाच्या मुखातनं हा देव काय वदवेल हे सांगता येत नाही. आणि मग तेव्हा त्या श्रीकांत निसळ यांना हा सगळा चर्चेचा गोषवारा आठवला आणि म्हणले, अशा तऱ्हेने मला हे भागवत करण्याचा एक हे आलेलं आहे निमंत्रण. ते म्हणले मी विचार करून सांगतो. मग त्यांनी विचार करून सांगितला. ते आठ दहा महिने होते, कार्तिक महिन्यात वगैरे काहीतरी करायचं होतं त्यांना, आणि मग ते आठ दहा महिने होते. मग यांनी मान्य केलं, करू म्हणे. म्हणजे कार्तिक महिन्यात असताना, आठ दहा महिने असतानाही यांनी काय त्या भागवताला हात लावला नाही, ग्रंथाला वाचलं नाही, काही नाही. आणि अगदी जेव्हा महिन्यावरती वेळ आली त्यावेळेस ते म्हणले आता कसं काय व्हायचं, भागवत ग्रंथ एवढा मोठा आहे, मी तर अजून काहीच वाचलेलं नाही, मला काहीच माहिती नाही, कसं काय करावं, मला काही शक्य होईल असं वाटत नाही. म्हणून त्यांनी त्या जळगावमधल्या काही जे मंडळी त्यांच्याकडे आले होते त्यांना फोन लावला. आणि फोन लावल्यानंतर ते म्हणले आता सांगून टाकावं, मला काही जमत नाही, तुम्ही तुमचं बघा, किंवा मला मुदत वाढवून द्या. आणि असा फोन लावायला सुरू केली. एकाचा फोन लागला नाही, दुसऱ्याचा लागला नाही, तिसऱ्याचा लागला नाही, चार पाच लोकांचे फोन नंबर होते, एकाचाही लागेना. त्या दिवशी कोणाचाच फोन लागला नाही. शेवटी म्हणले काय काय कळत नाही, मग फोन का लागत नाही, यांना सांगितलं तर पाहिजे आपल्याला. आणि मग ते त्यांचं नित्यकर्म आटपून रात्रीच्या वेळेस निद्रा घेण्यास म्हणजेच झोपण्यास गेले. रात्री दुग्धप्राशन वगैरे केलं आणि झोपले. झोपल्यानंतर त्यांच्या स्वप्नात आपले गुरुदेव रामकृष्ण सरस्वती महाराज आले आणि म्हणले, अरे दारावर ठकठक केली. म्हणले, अरे उठ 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 श्रीकांत उठ. आता त्यांना वाटलं काय महाराज कसे काय आले. मग महाराज म्हणले, अरे उठ, स्वामी आले. आता श्रीकांत निसळांना स्वामी म्हणल्यानंतर त्यांना वाटलं स्वामी नरसिंह सरस्वती महाराज आले. आता त्यांनी दार उघडलं. दार उघडल्यावर स्वामी नरसिंह सरस्वती महाराज नसून आपल्या गुरुदेवाच्या सोबत टेंबे स्वामी आहेत. आणि टेंबे स्वामीला बघताच हे श्रीकांत निसळ दिडमूड झाले. अरे म्हणजे काय करावं आता, हे ऐन वेळेस आलेत, यांचं सोळं ओळख कसं काय पाळायचं आपल्याला, या लोकांचं सोळं ओळख फारच. टेंबे स्वामी असतील, आमचे गुरुदेव असतील, तर त्यांचं सोळं ओळ पाळणं हे फार मुश्किल असतं. आणि ऐनवेळेस आलेत, आता काय करावं. तर त्यांनी टेंबे स्वामींना विनंती केली की आपण आलाय, पण म्हणे मी कसं काय करू आता, माझ्याकडे काहीच सोळं नाही, काहीच नाही, मी काही म्हणजे सोळं ओळ पाळण्याचं मला आत्ता काही ते जमणार नाही आहे, कसं. तर टेंबे स्वामी अरे तू मला आत तर ये म्हण, बाकीचं नंतर बघू ना आपण, आत तर बोलव मला. आणि मग ते आत आले. आत आल्यानंतर सद्गुरूंनी त्यांना सांगितलं होतं की जशी माझी पाद्यपूजा केली तशीच स्वामींची पाद्यपूजा कर. आणि मग त्यांनी ती सगळी व्यवस्था केली, पाद्यपूजा केली. आणि पाद्यपूजा केल्यानंतर ते आता सगळं झालं आहे, कार्यभार निघायचं आहे. आणि टेंबे स्वामी म्हणले आता मी निघतो. आता बघा, त्यांना आत घेताना सोळा वाळीची त्यांना भ्रांत पडली होती, पण निघतो म्हटल्यावर मात्र ते काय हो म्हणेनात. कारण असे श्रेष्ठ सत्पुरुष जेव्हा आपल्या घरी येतात तेव्हा आपल्या घरात जाऊच नाही असं वाटतं आपल्याला. आणि तशी त्यांची अवस्था झाली होती. पण टेंबे स्वामी म्हणले, अरे मला जाणं तर भागच आहे, मी जाणार आहे, पण म्हणून मला एक सांग, तुझं हे काय चाललंय, तुझं हे काय चाललंय, ते भागवत मी सांगणार नाही, भागवत सांगणार नाही, फोन करतो आणि ते उशीर मुदत वाढवतो, कशाला पाहिजे एवढं करायला? ते म्हणले अहो नाही, मी मी काहीच केलेलं नाही, माझं तयार नाही आहे. ते म्हणले तू करतोस असं कशाला म्हणतोस, तू काहीच करणार नाहीस, सगळं मीच करणार आहे. काय तू करतो असं म्हणू नकोस आणि लाग तयारीला म्हणे. आणि हे स्वप्न दर्शन, स्वप्नात हे सगळं झालं. त्याच्यानंतर ते स्वप्न संपलं आणि मग दुसऱ्या दिवशी ते जागे झाले. आणि मग ती जेव्हा ऐनवेळेस जायचं होतं तेव्हा ती पोथी वगैरे काढली आणि त्या पोथीतलं एक सात पाच सात दिवसाचा तो काला कालखंड असतो, तो रोज काय काय सांगायचं हे अभ्यास तर करावा लागेल ना. तर हे काय करायचे, आता आपल्याला भागवत करायचं आहे, आपल्याला त्या सात दिवसात काय बोलायचं आहे काय नाही याचे काही पॉईंट्स काढले पाहिजेत, कुठले श्लोक आपल्याला एअरमार्क करायचे, सगळं केलं पाहिजे. पण या ग्रस्तांनी ते काहीच केलं नाही. तो भागवत ग्रंथ ज्या दिवशी भागवताचं संध्याकाळी कथा वाचायची आहे त्या दिवशी सकाळी बसायचं आणि सगळं चाळायचं आणि म्हणले जे श्लोक आवश्यक होते त्याच्याचवर माझी नजर जायची, त्याच्याचवर माझी नजर जायची आणि म्हणे ते मी सांगायला सुरुवात केली. मला जर त्या संयोजकाने विचारलं असं, आज तुम्ही कुठल्या विषयावर बोलणार आहात, कुठले श्लोक घेणार आहात, तेव्हा म्हणे मला काही सांगता आलं नसतं, म्हणजे माझी तशी तयारीच नव्हती. पण अशा पद्धतीने आपल्या गुरुदेवांनी माझ्याकडनं पहिला भागवत सप्ताह करून घेतला. आणि टेंबेस्वामी जसं म्हणाले की तू करतो असं समजूच नको, म्हणजे मग सगळं व्यवस्थित होईल. म्हणजे कोण करते, तर ही गुरु परंपरेतले जे श्रीगुरु आहेत ते सगळं करून घेत आहेत. आणि म्हणून मी या ठिकाणी आपल्याला जी गुरुचरणाची ओळख आहे ती ओळख सांगण्याच्या दृष्टीने सांगितलं की या परंपरेतले जे टेंबेस्वामी आहेत आणि आमचे गुरुदेव एकदम आले. गुरुदेवांनी अनेक वेळा सांगितले की तुम्ही गुरु परंपरेतल्या एका गुरुला नमस्कार केला की तो सगळ्या गुरूंना पोचतो, सगळ्या गुरूंचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतात. तर हा जो टेंबे स्वामीचं आणि श्रीकांत निसळ्यांचं जे पूर्वीचा ऋणानुबंध आहे ते गुरुदेवांनी नुसतं सांगितलं नाही तर ते त्याला सिद्ध करून दिलं, सिद्ध करून दिलं. आणि स्वतः साक्षात टेंबे स्वामींना दर्शनाला आपले गुरुदेव घेऊन आले.
म्हणजे आता काय किती मोठी या लोकांची पात्रता असते बघा. या लोकांची विभूतींची पात्रता आहे. विभूती लोक काही म्हणतो बोलताना, पण हे सगळे विभूती आहेत, यांची पात्रता किती मोठी आहे हे बघा. तर या पद्धतीने हा जो त्यांना हे झाला आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर श्रीकांत निसळ यांनी अनेक ठिकाणी भागवत सप्ताह केला, अनेक ठिकाणी भागवत सप्ताह केला. पहिला जो भागवत सप्ताह आला त्याची त्यांनी आपल्याला हे सांगितलं आणि हा भागवत सप्ताह त्यांनी अनेकदा केलेला आहे. म्हणजे मला जे गुरुस्वरूप सांगायचं आहे ते आपण जेव्हा स्वामी नरसरस्वती महाराजांच्याकडे बघतो, टेंबे स्वामींकडे बघतो, आपल्या गुरुदेवाकडे बघतो, हे सगळी एकच आहेत हे आपल्या डोक्यात आलं पाहिजे. सुदैवाने सुदैवाने तुमच्या सुदैवाने तुम्ही या गुरुचरणाशी आलात, मी या गुरुचरणाशी आलोय, ह्याची आपण जाण ठेवली पाहिजे. आणि अशा सद्गुरूंच्या जवळ आपण आलेले असल्यामुळे <coughs> जो काही आपल्याला आपल्या हिताचा हा धंदा हा आपण व्यवस्थित केला पाहिजे. प्रापंचिक अडचणीत तो मात होतेच आहे, <coughs> त्याच्यात काही समस्या नाही आहे, परंतु परंतु आध्यात्मिक मार्गात देखील तुम्हाला असे सद्गुरू हे पुढे नेत असतात. फक्त ते आधी सांगत नाहीत मी तुला इकडे नेतोय तिकडे नेतोय. त्या काहीतरी सूचित कल्पना ते आपल्याला ते सूचित करत असतात, पण ते आपल्याला कळत नाही. म्हणजे तू पुढे भागवत सांगणारच आहेस हे त्यांनी दहा एक दहा एक वर्षापूर्वी आधी या श्रीकांत देसाई यांना सांगून ठेवलेलं होतं आणि ते पुढे करून घेतलं. नुसतं सांगितलं नाही, करून घेतलं. आमचे आपले गुरुदेव नेहमी म्हणायचे की मी जे वेदाचं कार्य घेतलेलं आहे ती माझ्या गुरूंची आज्ञा आहे आणि माझे गुरु हे काम माझ्याकडनं पूर्ण करून घेतील त्याचा मला विश्वास आहे. किती अवघड असेल तरी तो मला विश्वास आहे असं नेहमी गुरुदेव म्हणायचे. देह घेतल्यानंतर या सगळ्या पद्धतीने आपल्याला वागावंच लागतं. ते देह स्वरूपात असल्यामुळे त्यांनी त्यांच्या गुरूंचा कायमच आदर केला आहे. ते त्यांच्या गुरूंचे आदर्श शिष्य आहेत, होते, काही तुम्ही म्हणा. म्हणून गुरुवाक्य हे फार महत्त्वाचं आहे.
आता हे श्रीकांत निसळांची जे सहजाशी बोलणं वगैरे झालं आणि हा जो हा त्यांचा स्वप्नदर्शन वगैरे हे मी मुद्दाम तुम्हाला गुरुस्वरूप ओळखावं किंवा याकरता हे सांगितलेलं आहे. तर खरं म्हणजे मी आता तुम्हाला जे सांगतोय ते याबद्दलही मी मागे कदाचित बोललो असेल की पंच्याण्णवच्या सुमारास एका बैठकीत सद्गुरूंनी संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांना एवढे अभंग कसे सुचले याच्यावर उत्तर देताना सांगितलं होतं की तुकाराम महाराजांना भगवंताबद्दल आत्यंतिक प्रेम होतं आणि त्या आत्यंतिक प्रेम असल्याशिवाय तुम्हाला काव्य सुचतच नाही. त्यांचं त्या पांडुरंगावर एवढं नितांत प्रेम होतं की त्या प्रेमापोटी त्यांना हे सगळं काव्य सुचलेलं आहे. आणि परमेश्वराची स्तुती केल्याशिवाय मन हलकं होत नाही. त्यांनी हे सांगितलं की महाभारत सगळं झाल्यानंतर त्यांना व्यासांना व्यासांना गुरुस्थिती करण्याकरता भागवत लिहिण्याची उर्मी आली आणि म्हणून त्यांनी भागवत लिहिलं. भागवत ही त्या परमेश्वराची स्तुती आहे आणि परमेश्वराची स्तुती केल्याशिवाय मन हलकं होत नाही असं त्यांनी सांगितलं. हा सगळं संभाषण चालूच असताना एक पाच सात लोक होते त्या बैठकीत. तर माझ्या डोक्यात एक विचार आला की आपल्याला असं काही सुचेल का, म्हणजे आपल्याला असं काही काव्य वगैरे करता येईल का, त्याला काव्य म्हणा काही म्हणा तुम्ही. आणि त्याच क्षणी, त्याच्या दुसऱ्या क्षणी सद्गुरूंनी माझ्याकडे बघून म्हटलं की म्हणजे प्रमोद, माझी स्तुती फक्त तुझ्या बायकोकडे करू नको बरं का. आता बायकोकडे स्तुती करू नको याचा अर्थ काय, तर जाहीरपणे कर. बायकोकडे म्हणजे घरात फक्त माझी स्तुती करू नको, काय मग याचा अर्थ घराच्या बाहेरही कर. आणि तुम्हाला मी सांगतो की हे पंच्याण्णवचे पंच्याण्णवच्या सुमारास हे घडलं. आता मला काही एक्झॅक्ट डेट वगैरे माहीत नाही, पण हे घडलेलं आहे आणि ह्याला काही साक्षीदार पण आहेत. पण हे घडलं आणि त्याच्यानंतर दोन हजार सात साली मला गुरुदेवांवर जेव्हा आपली प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला दत्तात्रयांच्या मंदिराचा, त्याच्यानंतर मला श्रावण महिन्यात एक उठा उठा हो गुरुराया रामराया हे कवन किंवा स्तवन स्फुरलं. त्याच्यावर मी एक सात आठ दहा पानाचा लेख लिहिला, तोही आपल्या त्रैमासिकात येऊन गेलेला आहे. आणि त्याच्यानंतर परत एकोणीस वीस साली मी गुरुदेवांच्या गुणवैशिष्ट्याप्रमाणे काही लेखन सुरू केलं आणि त्या लेखनाचं मी पुस्तक देखील प्रसिद्ध केलं गतवर्षी. आणि आता मी या गुरुदेवांच्या निर्णयालोकांना आलेल्या अनुभवावर हा व्हिडिओ चॅनल सुरू केलेला आहे. म्हणजे सद्गुरूंनी जे सांगितलं आहे की फक्त बायकोकडे स्तुती करू नको, याचा अर्थ जाहीरपणे कर. आणि माझे सद्गुरू ते माझ्याकडे करून घेत आहेत, मी काही करत नाही आहे, मी काहीही करत नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल सगळ्यांना की मला कुठला व्हिडिओ करायचा आहे हे देखील माझं काही फार प्लॅनिंग असतं अशातलं काही भाग नाही. आणि मी जर ते ठरवलं तर मला आपोआप ते सुचत जातं. कंटेंट्स साधारणपणे वाचलेले असतात ते बोलतो मी, पण बऱ्याच वेळा मला जे रेफरन्सेस लागतात ते माझ्यासमोर ताबडतोब येतात, माझ्यासमोर ताबडतोब येतात. तर हे माझं कौतुक नसून माझ्या गुरुमाऊलीची ही कृपा आहे. त्यांनी मला बोलतं केलं आहे, मी मी बोलणारा कोणी नाही आहे, त्यांनी मला बोलतं केलेलं आहे. वास्तविक आता मी एक्क्याण्णव साली दिल्लीमध्ये त्यांना साई होऊ का असं विचारलं, पण त्यांनी मला सांगितलं होतं की मला पुढील काळात तू या भागात पाहिजे. आता त्यांना माझ्याकडनं काय करून घ्यायचं आहे हे त्यांचं त्यांनी ठरवलं, ते काय करून घेतील ते घेतील, माझ्याकडनं जे त्यांना काम पाहिजे ते करून घेतील सेवा. मी हे जे व्हिडिओ करतोय आणि आपल्यापर्यंत आणतोय ती केवळ माझ्या गुरुचरणाची सेवा म्हणून करतोय. तर हा गुरुस्वरूप ओळखावा हा जो श्रीकांत निसळ यांचा अनुभव मी आपल्याला सांगितला. भागवत आणि टेंबे स्वामी सद्गुरूंचं दर्शन, तिथे पाद्यपूजा स्वप्नात, हे सगळं विलक्षण अनुभव आहे, हे विलक्षण अनुभव आहे. आणि हे फक्त आपले गुरुदेवच करू शकतात असं श्रीकांत निसळ यांनी म्हटले आणि मी देखील त्याच्याशी शंभर टक्के सहमत आहे. आपले गुरुदेव काय करू शकतील याची आपल्याला कल्पनाच येत नाही. अशी ही गुरुमाऊली आपल्याला विनासायास भेटलेली आहे. तर त्याचा मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आपल्या हिताचा जो धंदा आहे तो सगळ्यांनी साधून घ्या, आपलं हित साधून द्या, आपलं कल्याण करून घ्या, असं मी आपल्याला परत एकदा आव्हान करेन. या ठिकाणी आपण थांबू. श्री गुरुदेव दत्त.